हाय हॅलो नमस्कार, मी अंजली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही बाहेर प्रवासासाठी गेलेलो होतो आणि खूप सारे कपडे म्हणजे मी धुवून ठेवलेले होते, परंतु अस्ताव्यस्त सगळे पडलेले होते. तर मला त्याच्या घड्या करायच्या होत्या आणि मी हे घड्या म्हणजे जे कपड्यांच्या घड्या आहे ह्या बघितलेल्याच आहे. आधी मला त्याची काही आयडिया नव्हती. जेव्हा मला हे मी घड्या शिकली किंवा मी अशा प्रकारे कपडे व्यवस्थित लावायचं शिकली तर माझा कपाट एवढं सुटसुटीत आणि सुटेबल राहतं, म्हणजे मला असं कोणते कपडे काढताना कोणता कपडा पडला वगैरे अशा समस्या येत नाही. त्यामुळे मग मी माझ्या पूर्ण कपड्याच्या आज घड्या करणार आहे आणि कपाट व्यवस्थित करून ठेवणार आहे. तर मी कोणत्या कपड्याच्या कशा प्रकारे घड्या करते हे तुम्ही आणि मला त्या कपड्याच्या घड्या जमतात का हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि त्या घड्या कशा झाल्या हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर माझा व्हिडिओ तर मी नेहमीच ना घरी प्रेस करत असते, कारण हिचे पप्पा काही प्रेसला कपडे वगैरे टाकत नाही आणि मलाही ते परवडण्यासारखं नाही. आमच्याकडे एक काका दररोज नेत असतात कपडे ने म्हणजे प्रेस करण्यासाठी, परंतु मी त्यांच्याकडे कधीच कपडे देत नाही, कारण ते मला परवडण्यासारखं नाही. तुम्ही म्हणाल एकीकडे तर लाईट बिल खूप येतं, परंतु मला ते प्रेसला कपडे देण्यापेक्षा लाईट बिल भरायला परवडते. त्यामुळे मी घरीच प्रेस करून कपडे ठेवत असते. आज खूप सारे कपडे पडलेले होते, कारण आम्ही बाहेरगावी गेले असल्यामुळे खूप सारे कपडे धुतलेले होते आणि मग नंतर यांना घालायला पंचायत येते, कारण रोज सकाळी आपल्याला खूप कामं असते आणि त्या कामामध्ये यांचं चालू असते की प्रेस नाही केली कपडे वगैरे. त्यामुळे चला म्हटलं आज कपड्याचे प्रेस वगैरे करून घ्यावं. त्यामुळे मग मी कपड्याच्या प्रेस अशा करत असते. यांच्या शर्ट पॅन्ट आणि माझे अदरवाईज कोणतेही कपडे असो मी ते घरीच प्रेस करत असते. आणि आपल्या लेडीजचं कसं असते की म्हणजे लाईट बिल किती आलं तर चालेल, परंतु आपल्याला जे पैसे आपण प्रेससाठी देतो ते द्यावंच वाटत नाही. मला तर असं होतं. आणि आपण काही एवढं श्रीमंतही नाही आहे की आपल्याकडे भरपूर सारे पैसे येत आहे आणि आपण प्रेससाठी वगैरे खर्च करावं, म्हणून मग मी घरच्या घरीच प्रेस करून घेत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ दाखवते, त्याप्रमाणे मी यांच्या शर्टची प्रेस करते. मला तर लॉन्ड्रीपेक्षाही चांगली कडक प्रेस अशी वाटते. आणि नंतर मग मी मस्त अशा घड्या करून त्यांच्या ठेवत असते, म्हणजे त्या ज्यांना ड्युटीवर जाताना काहीच प्रॉब्लेम यायला नको, जे शर्ट घालायचं असलं ते इझिली काढून ते घालू शकतात. बघा एवढे सारे कपडे होते घड्या करायचे आणि नंतर मग मी सर्व कपड्याच्या घड्या करण्यासाठी घेतल्या. तर त्यातीलच एक अशी साडीची घडी आहे, तर ही मी घडी नेहमीच करत असते. परंतु तुम्ही म्हणाल की हे काय बोरिंग विषय वगैरे सांगते, साड्याचे घड्या करण्याचे हे तर आम्हाला माहीतच आहे, परंतु मी करतच होती घड्या. तर चला म्हटलं तुमच्याशी हेही शेअर करावं. त्यामुळे मग मी या साडीची घडी अशा प्रकारे साड्या सर्व घड्या करून ठेवल्या की कपाट एवढं सुटसुटीत दिसतं आणि कसं आपल्याला जे साड्या लागणार आणि जे ब्लाऊज लागणार ते लगेच आपल्याला भेटून जातं. नाहीतर कसं होतं की आपण घ्यायला जातो एक आणि खाली पडते दुसरंच, आणि नंतर मग असं आपल्याला इरिटेट झाल्यासारखं होते, चिडचिड होते आणि कुठं बाहेर जात असलं तर आपल्याला काही व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे मग मी पद्धतशीर अशा घड्या वगैरे करून ठेवत असते. प्रत्येकच कपड्याच्या करत असते, माझ्या साड्याच नाही.
पृथ्वाचे कपडे असो की हिच्या पप्पाचे कपडे असो, माझं कधीच असं कपाट अस्ताव्यस्त राहत नाही. मला ते कपाट अस्ताव्यस्त असलं की माझं मन कुठेच लागत नाही आणि मला कसं तरीच होतं. त्यामुळे मग मी प्रत्येक साडीच्या अशा दोन प्रकारच्या घड्या करत असते. म्हणजे माझ्या कपाटात जशा प्रकारे गाद्या म्हणजे जागा आहे त्याप्रमाणे मी घड्या करत असते. तर हे टझल्स वगैरे असे आतमध्ये टाकून घेत असते, साडीला लेस वगैरे असली तर. आणि ती दाखवली होती तुम्हाला ती सरळ घडी आणि ही खोपा घडी, अशा प्रकारे मी दोन प्रकारच्या घड्या करून माझ्या साड्या बरोबर सुटसुटीत अशा ठेवून देत असते. यामध्ये ब्लाऊजही ठेवता येते, परंतु आता कॉ कॉन्ट्रास्ट ब्लाऊजची जे पद्धत आहे, फॅशन आहे, तर आपण कोणतंही ब्लाऊज म्हणजे थोडंफार जरी मॅच झालं तरी आपण ते दुसऱ्या साडीवर घालतो. त्यामुळे मग मी सहसा ब्लाऊज यामध्ये ठेवत नाही, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी ब्लाऊज यामध्ये ठेवून बघितलेलं आहे. परंतु मी ब्लाऊज असे वेगळेच ठेवत असते, कारण मला कसं एक ब्लाऊज मी तीन चार साडीवर यूज करते असं आहे माझं. आणि कोणत्या कोणत्या साडीवरचं ब्लाऊजच साडीवर चांगलं वाटते, त्यामुळे मग मी असंही करते, ज्या साडीचं ब्लाऊज साडीवरच चांगलं वाटते ते त्या साडीमध्येच टाकून देत असते. आणि खूप दिवसाचे ब्लँकेट पडलेले होते, त्याला वॉश केले नव्हते, परंतु आता उन्हाळा असल्यामुळे मग मी ब्लँकेट वगैरे वॉश करून घेतले. आणि ब्लँकेटचीही घडी मी साडीच्या घडीप्रमाणेच करत असते. म्हणजे माझ्या कपाटातही जास्त म्हणजे जागा गुंतत नाही याच्यामुळे आणि आपलं ब्लँकेटही चांगलं राहते. जेव्हा आपल्याला ब्लँकेटची वगैरे गरज पडते तेव्हा याच्यावर धूळ वगैरे बसलेला नसतो आणि आपल्याला परत धुवायची काही आवश्यकता नसते. जसं आपण धुवून ठेवलं तसंच पद्धतशीर असं ठेवते. आणि नंतर मग मी याला प्लॅस्टिकने रॅप वगैरे करून मस्त असं खालच्या साईडनं कपाटात ठेवून देत असते. आज खूप सारा पसारा होता आवरायचा, त्यामुळे चला म्हटलं याच्या घड्या तुमच्याशीही शेअर करावं. हे काही कोणासाठी नवीन नाही, आता यूट्यूबवर भरपूर वेगवेगळे व्हिडिओ म्हणजे याच्यापेक्षाही कितीतरी पटीने चांगले व्हिडिओ येत आहे आणि ते तुम्ही वारंवार बघतही आहे. हे काही मोठी गोष्ट कोणासाठी नाही, माझ्यासाठी नाही ना तुमच्यासाठी आहे, परंतु मी आज करतच आहे तर तुमच्या सोबत शेअर करावं म्हटलं. आणि नंतर मग मी जे शर्ट पॅन्ट असते जे यांना म्हणजे सोबत सोबत घाल, मला आता अंदाज येऊन गेलेला आहे की यांना कोणतं शर्ट कोणत्या पॅन्टवर वगैरे लागते म्हणून. आणि नंतर मग मी अशा प्रकारे स त्या पॅन्टसोबत हे शर्ट ठेवत असते, कारण मग सकाळी खूप धावपळ होते सगळ्यांची जाण्याची. पृथ्वाच्या स्कूल आता लागणारच आहे काही दिवसानंतर, तर मग तिलाही स्कूलमध्ये जाण्याची तयारी करून द्यावी आणि यांचंही सगळं का काढून देणं मला काही म्हणजे पॉसिबल तर सगळंच आहे, परंतु मला खूप धावपळ होते आणि मग इरिटेट झाल्यासारखं होते. त्यामुळे मग मी यांच्या शर्ट पॅन्टच्या घड्या किंवा मग पृथ्वाचे कपडे जेव्हा तिला लागन ते घालावंसं वाटलं तेव्हा तर तिच्याही कपड्याच्या घड्या अशाच प्रकारे मी करून ठेवत असते. तर व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे मी यांच्याही पॅन्ट शर्टच्या घड्या करत असते. प्रेस केलं आणि अशी घडी केली की त्याला बिलकुल फोल्ड वगैरे पडत नाही आणि जागाही खूप कमी लागते. तसे तर माझ्याकडे कपाट भरपूर आहे, फर्निचर वगैरे काही झालेलं नाही आहे, बघू आता नंतर करण्याचा विचार आहे आमचा.
तर कपाटच असल्यामुळे आमच्याकडे जास्त जागा नसल्यामुळे मी अशा प्रकारे सगळं ठेवत असते. आणि मग बघा आमच्या दीदीच्या क फ्रॉकच्या वगैरे घड्या अशाच पद्धतशीरपणे मी करून ठेवत असते. म्हणजे असे चोळमोड झालेले जे फ्रॉक आहे ते मी आधी प्रेस करून घेत असते, परंतु आता मला काही वेळ नाही, कारण यांच्याच प कपड्यांच्या प्रेससाठी खूप सारं मला वेळ लागलेला आहे आणि मी नाही करू शकत आहे आता. त्यामुळे मग मी अशा प्रकारे फ्रॉकच्या वगैरे घड्या करून ठेवत असते. हे या फ्रॉकच्या जर अशा प्रकारे घड्या केल्या नाही तर खूपच यांना अशा मोडा मोडा पडून जातं आणि व्यवस्थित दिसतही नाही. आणि मुलांचं कसं असते की त्यांचे कपडे ते दहा वेळा काढतच असतात. आणि हे जर्किंगसुद्धा आम्ही बाहेर गेलेलो होतो तर म्हणजे मी काही धुवून ठेवलेलेच नाही. खूप दिवसाचं थंडी कमी झालेली होती, परंतु मी काही धुवून त्याला पद्धतशीर घड्या करून ठेवलेला नाही. आणि हा व्हिडिओ मी आधीच काढलेला आहे, परंतु तुमच्यासोबत उश तुमच्यासोबत उशिरा शेअर करत आहे. तर मी अशा प्रकारे आमच्या जेवढे काही जर्किंग आहे त्याच्याही घड्या करत असतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला समोर जाण्याचा.